काय नेमकी आहे तुमचं काय म्हणणं आज पाकिस्तानची परिस्थिती म्हणजे अडकित्यातील सुपारीसारखी झाली आहे कारण पाकिस्तान अधिकृतरित्या ही बाब मान्यही करू शकत नाही की दाऊद इब्राहिम आमच्या भूमीत आहे आणि त्याच्यावरती विषप्रयोग झाला आहे आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे हा विषप्रयोग भारताने केला असा खोटा आरोप देखील पाकिस्तान करू शकत नाही याला कारण असं आहे की आतापर्यंत पाकिस्तानतर्फे अधिकृत भूमिका हीच होती की दाऊद आमच्या भूमीत नाही आम्हाला माहिती नाही परवेश मिश्र भारतात आल्यानंतर हेच बोलले होते आणि म्हणून पाकिस्तानचं दुटप्पी धोरण जगापुढे उघडं पडू नये याकरता पाकिस्तान सरकारने आज सकाळपासूनच त्यांची इंटरनेट सर्विस सस्पेंड करून टाकली आहे पाकिस्तानमध्ये केव्हा घडतं असं की जेव्हा पाकिस्तानमध्ये अंतर्गत या अंतर्गत यादवी युद्ध होतं किंवा पाकिस्तानमधील काही घडामोडी जगाच्या दृष्टीचे कळू नये याकरता पाकिस्तान अशा प्रकारे इंटरनेट सर्व्हिस बंद करतं आपल्या देशात असा कधीही प्रकार होत नाही की संपूर्ण देशाचा आपण कधीही बंद करत नाही जिल्ह्यापुरता करू शकतो काही भागापुरता करतो परंतु संपूर्ण देशाची इंटरनेट सर्व्हिस बंद केली हे पाकिस्तानच्या पत्रकारांनी आज सकाळपासून जाहीर केलं आहे आणि यामागची पाकिस्तानची पत्रकारांची भूमिका अशी आहे की दाऊद इब्राहिमवरती प्रयोग झाला दाऊद इब्राहिम सिरियस आहे बारा मार्च त्र्याण्णवला बॉम्बस्फोट खटला जो मी चालवला त्या दाऊद इब्राहिमचा फार मोठा सहभाग होता हे आम्ही न्यायालयात सिद्ध केले आहे आणि मुळे पाकिस्तानला ना नाचक्की झाली पाकिस्तान फक्त भारतात दहशत दाऊद इब्राहिम फक्त पाकिस्तानच्या मदतीने भारतात दहशतवादी करत कृत्य करत असं नाही तर अमेरिकेने त्याला मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट म्हणून जाहीर आहे याला कारण असं आहे की हा अल कायदाला देखील मदत करत होता असा अमेरिकेचा देखील आरोप आहे दाऊद इब्राहिमने त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाचा कट ज्या वेळेला दुबईला रचण्यात आला बारा मास त्र्याण्णवच्या अगोदर त्यावेळेला ह्या कटात कोण कोण लोक होतं याचा प्रत्यक्ष खुलासा त्या कटामध्ये सामील असलेल्या एका आरोपीला आम्ही माफीचा साक्षीदार केला होता त्याची साक्ष मी मुंबईच्या न्यायालयात घेतली होती आणि त्यानेही जी बाब उघड केली होती त्यात हा कट कसा झाला पाकिस्तानमध्ये आम्हाला कसं नेण्यात आलं पाकिस्तान विमानतळावर आमचे पासपोर्ट कशा रीतीने तपासण्यात आलं नाही यावरून पाकिस्तान सरकारचं त्यांना सहाय्य होतं ही बाब स्पष्ट होती परंतु त्याच्याविरुद्ध भारताशी युद्ध खेळण्याचा आरोप त्यावेळेला लावला गेला नाही आणि मुंबई पोलिसांनी लावला पण पुढे तो विड्रॉ करण्यात आला याला कारणं अनेक का असू शकतात परंतु महत्त्वाची बाब म्हणजे दाऊद इब्राहिम तेव्हापासून भारताला हा वॉन्टेड क्रिमिनल म्हणून दहशतवादी हा पहावा होता तो मिळत नव्हता आम्ही म्हणत होतो पाकिस्तानमध्ये लपला होता पाकिस्तान त्याला नाकारत होतं आता हे लबाड लाग्याचं ढोंग उघडकी आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका